नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Andhali धरणामध्ये आलेलो आहे. Andhali धरणातील हे पाणी आपण पाहत आहात, जे हे कठापूर योजनेचे हे पाणी Andhali धरणामध्ये आलेले आहे आणि हेच पाणी आता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचत आहेत. आमदार jaykumar gore भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून हे पाणी Andhali धरणामध्ये आलेलं आहे आणि 25 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या पाण्याचं पूजन होणार आहे. आपण जे चित्र पाहत आहात ते 25 फेब्रुवारी 2024 रोजी जो कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमाचं नियोजन Andhali धरणामध्ये झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे Andhali धरणातील पाणी पाहण्यासाठी माण तालुक्यातील असंख्य लोक येत आहेत. आज आपल्याला दिसत आहेत की काही लोक हे पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. हे पाणी पाहिल्यानंतर या लोकांना काय वाटतंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत बिदालगावचे काही ग्रामस्थ आलेले आहेत आणि ग्रामस्थामध्ये आहेत बिदाल विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश केसू बोराटे, अर्थात त्यांना सर्वजण बापू म्हणतात. बापूंना पाणी पाहिल्यानंतर काय वाटलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बापू, तुम्हाला पाणी पाहिल्यानंतर काय वाटलं?
फार मुळात आनंद झाला आहे पाणी पाहून आणि आनंद होऊन शरण्याने मनात प्रश्न पडतात, ते प्रश्न आता तडीस गेले आहेत. आणि जयकुमार आमदार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नामुळे आणि त्यांचं सहकार्याने हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर पाणी भरपूर वाटते आणि सर्व शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आणि शेतकऱ्याबरोबर काही व्यावसायिक असतात, काही दुग्ध व्यवसाय असेल, दुसरे काही वाटेल ते उद्योग करता येत, पाण्याशिवाय कुठलाच उद्योग करता येत नाही, आपल्याला बी माहीत आहे. कारण पाण्याचं सर्व आहे आणि मग पाणी पाणी म्हणून नुसतं निपाणीला गेलं तर पाणी भेटलं नाही, परंतु ह्या ठिकाणी पाणी पाहायला पण आलं आणि आता वापरायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्या आमदार jaykumar gore भाऊनी पाठीमागच्या काही काळात बंद केला होता, निश्चय केला होता की मी फेटाच बांधणार नाही, कारण फेटा बांधायला गेले लोक गावकरी तर ते म्हणले मला फेटा बांधायचा नाही, मला पाणी आणायचे माझ्या तालुक्यामध्ये आणि ते पाणी आणल्याशिवाय फेटा बांधणार नाही, त्यांनी हे निश्चय केला होता आणि ते निश्चय आज पूर्ण झालेला आहे. तर या ठिकाणी त्याच्यामुळं आम्ही बिदालगावचे ग्रामस्थ फुलनगरवरून आलेले शेतकरी मंडळी ह्या ठिकाणी हजर आहे आणि ह्या ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळतंय की पाण्याचा काय उपयोग होणार आहे आणि भाऊने जे बोललं ते खरं झालेलं आहे. तरी बिदालगावच्या ग्रामस्थांनी सर्व निश्चय केला की आपण भाऊला साधा फेटा बांधत नाही तर चांदी फेटा आपण देऊया, म्हणून सर्व गावाने बिदालगावने निश्चय केला आणि प्रयत्न करून तो फेटा आणलेला आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना फेटा बांधणार आहोत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या हातून त्यांचा स्नेह फेटा बांधून स्वागत करणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही एवढं सांगतो की सर्व.
आज आपल्यासोबत आहेत ते राम हरी गुजर बिदालगावचे आहेत. त्यांना काय वाटलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तर आमदार भाऊसाहेबांनी गोरेबंधूंनी दोन तालुकी सेवा आईबापापेक्षा थोर किमतीने केली, आम्ही सगळा समाज समाधान आहे. तर आम्ही बिदारमुंडा आज सकाळी तलाव पाहायला आलो, समाधान वाटलं आणि जम्मू काश्मीरमध्ये आल्यासारखं वाटलं बस.
आता जे चित्र आपण पाहत आहात ते 25 फेब्रुवारी 2025 2024 रोजी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे येणार आहेत आणि त्या कार्यक्रमाची जयंती तयारी चाललेली आहे. आपल्याला जे बघायला मिळत आहे ते मंडप बघायला मिळत आहेत. याशिवाय हे धरणात पाणी किती आलेलं आहे हेही लोक पाहण्यास सातत्याने येत आहेत. आपल्याला जे चित्र बघायला मिळत आहेत या कार्यक्रमाचं नियोजन जोरात चाललेलं आहे आणि आता हे बिदाल ग्रामस्थ आज खास करून पाणी बघायला आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत अजित शिवाजीराव जगदाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत ते. तर त्यांना काय वाटलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी अजित शिवाजी जगदाळे, बिदाल. भाऊंच्या 14 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अख्ख्या तालुक्याचा भाऊनी प्रश्न पाण्याचा हा संपवून टाकलेला आहे आणि 24 तारखेला Devendra Fadnavis यांच्या हस्ते पाणीपूजन, 25 तारखेला Devendra Fadnavis यांच्या हस्ते पाणीपूजन होणार आहे. ह्यात फार मोठा आम्हाला अभिमान वाटत आहे जयभाऊंचा.
मी बिदालगावचा शेतकरी बुवासाहेब नांगरे पाटील. 2006 साली तालुक्याच्या राजकारणात भाव आले तेव्हापासून बिदालगाव पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेने भावाच्या बरोबर आहे. याच पाण्यासाठी पूर्ण गाव भावांच्या पाठीशी उभं राहिलं. याचसाठी केला होता अट्टाहास. तेच पाणी आज आम्ही Andhali धरणात पाहतोय. भाऊंनी दिलेला शब्द पूर्ण केला आणि बिदालगाव पूर्ण ताकदीनं भावांच्या बरोबर राहिल्यानं भाऊंनी राम मंदिराच्या
मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना
मूर्ती प्राणप्रतिष्ठापना दिवशी नेर धरणातून पाणी सोडण्याचा जो बहुमान बिदाल गावाला दिला त्याबद्दल भाऊंची मी शतशः आभारी आहे. आणि आता आलेल्या पाण्यातून या बिदालगावचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि बिदालगावचा नवे नवे पूर्ण तालुक्याचा पूर्ण दुष्काळ भाऊंनी घालवला. त्याबद्दल बिदालगावच्या नागरिकांनी भाऊंनी जी शपथ घेतली होती की Andhali धरणात पाणी आणल्याशिवाय मी परत फेटा घालणार नाही, ती शपथ आज पूर्ण झालेली आहे. त्या निमित्तानं बिदालगावच्या नागरिकांनी लोकवर्गणीतून भाऊंना चांदीचा फेटा त्या माननीय फडणवीस साहेब यांच्या हस्ते प्रदान करायचं ठरवलं आहे. तो येणाऱ्या जलपूजनाच्या कार्यक्रमावेळी हा कार्यक्रम फेटा बांधण्याचा होणार आहे.
हा कार्यक्रम फेटा बांधण्याचा होणार.